हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी इथे बनवत होती, म्हणजे स्वयंपाकाला तयारी करत होती, कारण आज माझ्याकडे येणार होते pahune. म्हणजे pahune कोण असेल तर माझी म्हणजे देवराणी आहे शिवानी, ती येत आहे आणि देर, असे दोघं तिघं जण येत आहेत ते. तर इथे बाबांनी चहा मांडून घेतला होता त्यांच्या हाताने स्वतःसाठी. म्हणजे ते काय करतात, त्यांना जर चहा हवा असला ना तर ते स्वतः करूनच घेतात. तर मग मला काही करायची गरज नाही, फक्त मला गाळून द्यावं लागतं. तर मग त्यामध्ये सगळं जे टाकायचं ते टाकतात, पत्र अद्रक जे राहतं ना, आलं ज्याला म्हणतो आपण, ते मला टाकावं लागतं. तिथे बाबा बसलेले आहेत, त्यांना चहा नेऊन देते. आणि मी कधीच चहा पित नाही, त्या कारणानं मला काही चहाची आवड नाही आणि त्याची मेन म्हणजे टेस्टसुद्धा मला माहिती नाही कशी आहे, तर म्हणून मग इथे बाबासाठी मी चहा देते करून. पण बाबा फोनवर बिझी आहे. तर सो असं आहे. तर इथे ना माझी एक भाजी झालेली होती, म्हणजे मला आज दोन भाज्या करायच्या होत्या. तशी सहसा मी भाजी दो एकच करते, दोन करत नाही. तर इथे मी छान असं मेथीची भाजी केली, सॉरी मेथी नाही, shapuchi bhaji आहे ही. डाळ टाकून केली, मूग डाळ टाकून. आणि त्यामध्ये ना जास्त करून मूगच आहे दिसत, कारण मूग असलं ना की थोडं टेस्ट वेगळी येतं, तर त्या कारणानं मग मी मूग टाकते त्यामध्ये आणि छान लागते ही shapuchi bhaji, मला आवडते म्हणून मग मा-, माझ्यासाठी shapuchi bhaji. आणि pahune येत आहे तर त्यांच्यासाठी दुसरी भाजी, म्हणजे ते हे सुद्धा खाऊ शकतात असं काही नाही, ते सुद्धा. तर म्हणून मला दोन भाज्या करायच्या होत्या. तर ते दुसरी भाजी कोणती आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आता ती भाजी कोणती आहे तर ते नक्की तुम्ही ओळखून मला कमेंट करून सांगू शकता खाली की ही भाजी, ह्या भाजीचं नाव अशा प्रकारे आहे. तर तो सो पहिल्यांदा मी बाबाला चहा करून देऊन देते. तर ही भाजी कसली असेल, म्हणजे या भाजीचं नाव, फुलांचं नाव काय आहे, कारण हे फुलं आहेत तर याच्या ना मी, मी अशा पाकळ्या पाकळ्या काढून ठेवलेल्या आहेत त्या, आणि तुम्हाला दाखवायसाठी ना अशा स्पेशल ठेवलेल्या आहेत मी काही फुलं. तर जे गावाकडच्या भागामधले असेल ना तर ते नक्की ह्या भाजीला ओळखणार. पण आता या भाजी, ही भाजी आहे ना भरपूर लोकांना माहिती नाही आहे कसली आहे म्हणून, तर मी सांगते तुम्हाला. ते हे हेट्याचे फुलं आहेत, तर हे अशा प्रकारे राहत आहेत फुलं. म्हणजे याचं खूप मोठं झाड असतं आणि त्या झाडाला फक्त ना असे फुलं लागतात. तर मग हे फुलं ना तोडून आणतात किंवा मग खालीसुद्धा पडतात किंवा मग ते इझी असं झाडावर चढून सुद्धा तोडले जाते. तर म्हणून मग इथे मी काही पाकळ्या ठेवलेल्या त्या अशा तोडायच्या, म्हणजे तुम्हाला दाखवायसाठी. तर मग ह्या आता ह्या पाकळ्या मी अलग करते आणि हे जे देठ आहे ना ते हे सगळं बाजूला करावं लागतं, म्हणजे याची भाजी नाही होत सहसा, म्हणजे कोणी करत नाही. आणि ही फक्त पाकळ्यांची भाजी होती. आणि ही भाजी ना इतकी टेस्टी लागते, फक्त त्यामध्ये ना काय टाकायचं ते मी तुम्हाला सांगते. आता ही भाजी ना मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती याची recipe, म्हणजे अगदी सोपी आहे, म्हणजे खूप काही हार्डली नाही आहे. आणि इतके मोठे जरी फुलं दिसत असेल ना त्याची भाजी मात्र इतकीशी होते. आता तुम्ही बघूनच घ्याल मी भाजी कशा प्रकारे करते तर. आणि म्हणजे भाजी तर छान लागते, मला आवडते हेट्यांच्या फुलांची भाजी, कारण मी जेव्हा मी गावाकडचीच आहे आणि आता इकडे आली तेव्हापासून ना मला ह्या अशा प्रकारच्या भाज्या खायला खूप कमी प्रमाणात मिळतात. आता आमच्या घरी शेत आहे पण शेत बाहेरगावी आहे, त्या कारणानं मग बाबा जातात. तर मग बाबा काय करतात की तिथे जे काही असे भाजी हिरवा भाजीपाला असेल तर ते गावाकडून घेऊन येतात, कारण बाबा शेती करतात त्या कारणानं. आणि म्हणून मग शेती करतात तर मग आम्हाला हे असं काही मिळतं, सहसा मिळत नाही. आणि जर आणायचं असलं ना तर मार्केटमध्ये जावं लागतं. आता ते कशा प्रकारे राहते मार्केटमधलं ते काही टेस्टी लागत नाही एवढं काही विशेष. आणि हे गावाकडचं ना म्हटलं ना की खरंच याची टेस्ट अलगच राहते. तर तुम्ही ना मी recipe तुम्हाला दाखवते ज्याची ते ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. त्या अगोदर मी हे सगळे फुलं तोडून घेते. आता बघा हे फुलं मी आधी ना धुवून घेते छान असे स्वच्छ पाण्याने, म्हणजे धुतलं ना यावरती जे काही घाण असतं ते सगळं निघून जाणार. आणि धुवून घेतलं की थोडंसं चांगलं आणि फ्रेश पुन्हा होतं, म्हणून मी मस्त इथं धुवून घेते. या भाजीसाठी कांदा पाहिजे, म्हणजे कांदा असला ना की चांगली टेस्ट येते. आणि म्हणून मग कांद्याशिवाय भाजी तर कोणती चांगली लागतच नाही, म्हणून मी सहसा कांद्या म्हणजे कांद्याचीच भाजी करते. हिरव्या भाज्या जे काही करायच्या असल्या मला ना त्या मी कांद्याच्याच करते, म्हणून मी कांदा आवर्जून टाकते.
त्यानंतर भाजी करायसाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल असलं ना की भाजीला चव येतं असं म्हटलं तरी चालते, म्हणजे तेल पाहिजेच भाजीला. त्यानंतर कांदा कट केला होता मी, तो कट करून त्या भाजीमध्ये म्हणजे तेलामध्ये टाकला आणि ही भाजी कट करायला घेतली, कारण कोणी कट करते कोणी नाही करत ते फुलं हेट्याचे. तर मी कट करायला गेली म्हणजे कसं ते लांब लांब असं येणार नाही म्हणून कट केलं की थोडं व्यवस्थित भाजीला होऊन जाईल. आणि त्यानंतर ना इथे मी सगळं एक साईडला काढून घेतलेलं होतं. तुम्हाला जरी एवढी फुलं दिसत असेल ना तर याची भाजी मात्र थोडीशीच होते बरं का, तुम्ही बघूलच शकाल. आणि इथे माझा कांदासुद्धा करपून गेलेला होता भाजी करता करता आणि तुम्हाला सांगता सांगता. तर <laughs> त्यानंतर ना इथे मी मस्त अशी चटणी हळद मीठ टाकून घेतलं. आणि माझ्याकडे ना जाड तिखट असतंच, म्हणजे त्या दिवशी मी video तुम्हाला पा म्हणजे टाकलेलाच आहे, अपलोड केलेलाच आहे की जाड चटणीचा. आणि ते जाड चटणी असली ना की भाजी करायलासुद्धा लालसरपणा येत नाही, म्हणून जाड तिखट असलं की थोडं आपलं छान वाटतं. तर म्हणून आम्ही जास्त करून वापरतो हा जाळा चटणीचाच करतो. तर इथे मी सगळं मसाला टाकून घेतलेला होता आणि त्यानंतर वेळ होती ती म्हणजे आम्हाला भाजी टाकायची. आता ही भाजी टाकायला घेतली होती मी आणि भाजी टाकल्यानंतर ना ते क सगळं फिरवून घ्यायचं सगळं साहित्य. त्यानंतर मीठ टाकलं त्यामध्ये, कारण मी म मीठ यामुळे शेवट टाकलं होतं कारण भाजीत मात्र थोडीशीच होणार होती आणि जर फुलं बघून जर आपण मीठ टाकलं ना तर ती खूप खारट होते, म्हणून थोडं भाजी करप म्हणजे कमी झाली ना त्यानंतरच मी मीठ टाकायला घेतलं. आणि इथे भाजी शिजायला लागली होती आणि भाजी शिजल्यानंतर ना त्यामध्ये एक गोष्ट ॲड करायची, ती म्हणजे कुमती. मी सुरुवातीलासुद्धा सांगितलं होतं की त्यामध्ये गोष्ट एक ॲड करायची आहे, ती आपल्याला शेंगदाण्याचा कूट किंवा तिळाचा कूट किंवा सहसा आम्ही ना शेंगदाण्याचा तर कूट नाही टाकत, पण तिळाचा कूट मात्र नेहमी टाकतो. तिळाच्या कुटाने ना मस्त छान असा स्वाद येतो आणि टेस्टसुद्धा खूप भारी लागते. तुम्हीसुद्धा हे भाजी करून बघा. आणि इथे ना माझी भाजीसुद्धा झालेली होती. आता वर्षामधले हिवाळ्यामध्येच येते ही फुलं, तशी काही फुलं मिळत नाही बारा महिने आणि ही भाजी खायलासुद्धा छान लागते आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. त्यानंतर रात्री झालं असं की मी दिवसभरचा काही video शूट केला नव्हता. म्हटलं माझी देराणी येणारच होती शिवानी, तर त्यामुळे म्हटलं मी संध्याकाळी शूट करते. तर इथे सकाळचं शूट अलग होतं ते आणि हे रात्रीचं शूट घेतलेलं होतं. मला pavbhaji करायची होती, पण मी अगोदरच्या दिवशीच करणार होती. म्हटलं आणखीन उद्या तर आपल्याकडे पाहुणे येणार आहे, तर आज कशाला भाजी करायची, तर त्यांनासुद्धा खाऊ घालायची आणि आपणसुद्धा खायची. म्हणून एकटीनं खाल्ल्यापेक्षा ना, कारण काल मी आम्ही दोघीच होतो, अमूल्य आणि मी, तिचे आप्पासुद्धा जेवण करणार नव्हते अमूल्याचे, म्हणून म्हटलं जाऊ द्या दुसऱ्या दिवशीच करूया, म्हणून आज करायला घेतली. इथे मात्र शिवानी आली होती आणि हिच्या गोष्टी चालू होत्या. ते मालेगावमध्ये ज्या मुलीवर हल्ला झाला ना त्या नराधमाविषयी सांगत होती की तो मुलगा खूप बदमाश आहे, त्याला मारून टाकायला पाहिजे, फाशी शिक्षा दिली पाहिजे आणि खरंच हे झालं पाहिजे, कारण त्या मुलीसोबत जे घडलं ना ते खूप वाईट होतं. आणि आपली मुलगीसुद्धा छोटीच आहे, कारण माझी अमूल्यसुद्धा तेवढीच आहे, साडेतीन वर्षाची, त्यामुळे सगळ्या गोष्टीची भीती वाटायला लागली. आणि या त्या गोष्टीमुळे ना मी माझ्या अमूल्याला बाहेरसुद्धा निघू देत नाही, जिथं जाईल तिथं मी असते. मी सध्या गेटला लॉकच लावून घेते, कारण मला एवढं भीती वाटायला लागली ना. आमच्या घराकडे ना नेहमी म्हणजे पुरीच आहे. अमूल्याचे फ्रेंड तुम्ही बघतच असता नेहमी व्हिडिओमध्ये, तर त्यांनीसुद्धा त्या मुलींना त्यांना म्हणजे स्वतःच्या आईने घरात त्यांना ठेवलेलं आहे, कारण मुलं बाहेर असले ना की आपल्याला भीती वाटतं, तर म्हणून मग आतमध्येच ठेवते मी तिला. आणि त्यानंतर ना इथे मी भाजी करायला घेतली होती, म्हणजे pavbhajiची.
अमूल्या, ए अमूल्या, उघड मा बाळा, उघड मा पिल्लू,
तोंडात बोट नाही घालू रिद्धी.
उघड पटकन, मी लाईट बंद केलाय.
लाईट चालू कर.
हा, आणि तू दीदीला का बरं खेळू देत नाही? इकडे तू तू दीदीला का बरं खेळू देत नाही? काय केलं दीदीनं? काय केलं दीदीनं? दीदीनं काय केलं मा?
दीदी तू का कशी रडते? दीदी तू
दीदीनं काय केलं मा?
आम्हाला पोल्युशन केलं होतं.
परेशान केलं? काय परेशान केलं तुला दीदीनं? कसं परेशान केलं? आ तुझी दीदी आहे ना ती, आ खूप दिवसांनी येते ना तुझ्यासोबत खेळायला, मग तुझ्या तुला खेळायला लागेल ना दीदी सोबत. मला सांग
मग तिथं मला पोल्युशन करते.
कशासाठी परेशान केलं ग तू तिला?
तिला झोपही आली
झोप आली का मा?
झोपही आली.
भूकही लागली आता.
असं परेशान नाही करू मा, हे असं खेळ मस्ती नाही करू, दीदी सोबत खेळ खेळ ना. आता हिला समजावून सांगितले, हे रडायला लागली. आई पोरी रडू नकोस ना. ये बा. हे गणपती महाराजा, आपण जेवण करू. हे मी pavbhaji बनवली ना, pavbhaji pavbhaji.
मुली मात्र किती नखरेल असतात ना, हे खरंच ना मला आता कळालेलं आहे. कारण मला मुलं माझ्याकडे आहेत ना, त्यामुळे मला कळतं की मुली किती नखरेल आहे. कारण एकाला समजवायला गेलं ना की दुसरीसुद्धा रडायला लागते, दुसरीला समजवायला गेलं की ती पहिली रडायला लागते. आणि हे आमच्या घरी आताचंच नाही बरं का, हे नेहमीचंच आहे. मुलाचं सुद्धा तसंच आहे.
ये ना ग,
ठीक आहे.
एक घास.
एक घास माझ्या हातानं
अगं देते ना काकू चारून, खाऊन तर घे तू.
घे ना ग.
हा
आईच पाहिजे.
आई चारून देते. pavbhaji जेवायचं आहे ना? ये रितू इकडे इकडे, हे राहू दे ते डॉक्युमेंट्स आहे ते आत्ताच्या इकडे राहू दे ते, तू ते सरळ करून घे. ये मग इकडे इकडे ये मग. तू जेवण केलं का? आईनं चारून दिलं आहे ना. अमू तू हे बंद कर ना ग मोबाईल. हं. आता इथं बघ. आणि काय खाणार आहेस तू?
बाबाजी
कोणी बनवली? कोणी बनवली?
तुझ्या मम्मीला आणि नवाच्या मम्मीला.
रिद्धूच्या मम्मीनं आणि अमूच्या मम्मीनं. अच्छा, तुला आवडते pavbhaji?
हो.
मग खाऊन दाखव ना मला कशी झाली तर तुझ्या हाताने. दाखव का, दाखव का एक घास खाऊन. अमू एक घास खाऊन दाखव बरं. बरं मी तुला चारून देते आणि तू मला सांग कशी झाली तर. ओके हां दाखव. आणि चल एक घास खा, एक घास खा. कशी झाली? अशी असते ती, असं छान. कशी झाली सांग. छान. ठीक, मी देऊ चारून मग आता.
पाणी पाणी.
हो ठीक आहे, पाणी पण आणते मी.
शिवानीने ना इथे पाव गरम करायला घेतलेले होते, कारण मी मुलांना खाऊ घातलेलं होतं. आता वेळ होती आमची, तर मस्त ती पाव गरम करत होती.
मी ना इथे मस्त अशी pavbhaji खात आहे आणि माझी जाऊ म्हणजे देराणी सॉरी मस्त पाव देत आहे मला गरमागरम. आणि खरंच खूप टेस्टी झाली आहे pavbhaji, कारण सगळ्यांना आवडणारा हा ॲटम आहे पावभाजीचा. कशी झाली? आवडली?
मस्त मस्त.
अशी बनवता येते बाई मला.
जमली जमली.
त्यानंतर ना इथे आमचे pavbhaji खाताना मस्त गोष्टी रमलेल्या होत्या, तर आम्ही इथं गोष्टी करायला लागलो आणि पावभाजीसुद्धा खायला लागलो. आजचा मा मी ना video इथेच एंड करते. तर आजचा माझा video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. बाय.